विद्यापीठाने तयार केलेलं भुईमुग शेंगा फोडणी यंत्र, हे यंत्र ताशी 40 ते 50 किलो शेंगा फोडलं जातात ह्या यंत्राने असं. ह्याच्यामुळं हे नारळ सोलणी यंत्र विद्यापीठाने विकसित केलेलं आहे. ह्याच्यात नारळ असं खोचला जातो आणि हे असं हे केलं की नारळ सोलला जातो. 3 स्ट्रोकमध्ये नारळ सोलला जातो. ह्याची किंमत 350 रुपये आहे आणि ह्याची किंमत 3500 रुपये आहे शेंगा फोडणीची. हे आंबा ज्याला, हे झाडावरचे आंबे काढण्यासाठी.
हे आहे खुरपं, 120 रुपयाला आहे. हे विळा आणि खुरपं दोन्ही याचा वापर होऊ शकतोय. त्याच्यानंतर हा आहे लक्ष्मी विळा, हा जनरल ज्वारी, बाजरी, मका, कडवं वगैरे कापणीसाठी आहे. 130 रुपये किंमत आहे याची. ओके, हा जो आहे हा वैभव विळा आहे. याला असं सेप दिलेला आहे. हा सेप याच्यासाठी आहे की ही मूठ वरती असल्यामुळे हा खालून जमिनीवर कट होतो आणि बोटांना लागत वगैरे नाही. हा आहे ना भात, गहू आणि घास साठी स्पेशल राहुरी कृषी विद्यापीठाने विकसित केलेला आहे. वाळलेलं जे मक्याचं कणीस आहे ते सोलण्यासाठी आहे. कणीस टाकायचं गोल गोल फिर जेणेकरून असे दाणे खाली पडतात आणि या दाण्याला जे पॉईंट्स आहेत तर हे पॉईंट्स तुम्ही दाण्याचे सीड म्हणून वापरात येऊ शकतात बुवा, असं सीडलिंगसाठी आहे. ओके, त्याच्यानंतर हे जे आहे हा आहे शेवगा झेला आहे. काय हा शेवगा झेला आहे, शेवगा काढणीसाठी आहे हे वरती, आणि ह्या काळ्या पिशवीमध्ये तो जमा होतो. याची 3290 रुपये किंमत आहे याची. याचा हा फोटो आहे इथे समजा ऐकला तर हे खाली इथे वर्किंग होतं. असं हे केलं का वरती तिथे कट होतं वरती तिथे. 3290 रुपये किंमत आहे याची.